कोणत्याही गटाकडून, कोणत्याही तटाकडून, कोणत्याही गँगकडून किंवा टोळीकडून दसरा मेळाव्यासाठी शिवसेनेचा म्हणून कोणी BMCकडे किंवा सरकारकडे मागणी केली असेल तर त्यांनी आधी आरशासमोर उभं राहून स्वतःला पाहावं की आपण खरोखर शिवसेना आहोत का. आपल्या मनाला विचारावं की आम्ही खरोखर शिवसेना आहोत का, हा की आम्ही लफंगेगिरी करतोय भाजपच्या नादाला लागून दिल्लीच्या. करू द्या ना. शिवसेना या महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची आहे. या महाराष्ट्रातल्या 11 कोटी जनतेला माहिती आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, कुठेही जा आणि विचारा शिवसेना कोणाची, ते ठाकरेंची सांगतील. शिंदे कोण असं विचारतील, कोण शिंदे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा. हे कोण आले मध्ये उपरसुंब सगळे शिवसेनेचे आणि बाहेरचे? शिवतीर्थावर शिवसेनेच्या मेळावा. तुम्ही आधी अर्ज केलात, 4 दिवस आधी अर्ज आला, 1 ऑगस्टला त्यांचा आला, 4 ऑगस्टला तुमचा आला. हा, हे कसलं धोरण कळत नाही या महाराष्ट्राला, देशाला तुमचं काय चाललंय ते. 11.5 कोटी जनता म्हणजे धृतराष्ट्र नाही आहे, डोळ्यावर पट्टी बांधून बसलेली नाही आहे. बघूया तुम्ही काय करताय ते, आमची तयारी आहे.
त्यांनी आता माघार घेतलेली.
घेऊ द्या ना, पण हे वातावरण खराब करायचं. मी माघार घेतली वगैरे हा शब्द आता वापरणार नाही, पण कशा करता तुम्ही खेळ करता? हा झालं ना, त्या दिल्लीच्या मदतीनं तुम्ही पक्ष ताब्यात घेतला, चोरलात, चिन्ह चोरलं, अजून काय चोरणार आहात? तुमच्याकडे चोऱ्या मारायला कला राहिलाय का आता?
संजय राजाराम राऊतनी मोठं स्पष्टीकरण देत होता, इतिहास सांगत होता आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या विचारातून हे लोक कसे लांब गेलेले आहेत. दसरा मेळावा शिवतीर्थावर घेण्याचा ह्यांना नैतिक अधिकार का नाहीये? बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली हे लोकांनी कशी दिली आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे सनातन धर्म असो किंवा पॅलेस्टाईन संदर्भात काँग्रेसने घेतलेली भूमिका असो, दहशतवाद्यांबरोबर राहण्याची जे काँग्रेसची भूमिका असो आणि त्यांनाच मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे असो, या कुठल्याही गोष्टी बाळासाहेबांच्या विचाराच्या चौकटीमध्ये बसणारे नाहीत, हिंदुत्वाच्या विचाराच्या चौकटीत बसणारे नाहीत. म्हणून ह्यांना बाळासाहेब ठाकरेंचं नाव लावण्याचा अधिकार नाही. तुमची हिंमत असेल तर त्या काँग्रेसच्या नेत्यांना ठणकावून दाखवा. तुमच्यात बाळासाहेबांचं रक्त असेल, मी आज पण बोलतो, यांची DNA चाचणी करा.
तुमच्या बाळासाहेबांचं रक्त आहे हे सिद्ध करा, कारण का बाळासाहेबांनी या गोष्टी कधीच सहन केल्या नसत्या. बाळासाहेबांच्या त्या हयातीमध्ये आजचा सकाळचा सामना हा त्या दहशतवाद्यांना अशा शब्दामध्ये बाळासाहेबांनी ठणकवलं असतं की इथून ते इस्रायलपर्यंत त्यांना ते थरथर कापले असते. पण ही हिंमत उद्धव ठाकरे दाखवणार नाही. ज्याचा राजकीय लव जिहाद झालाय, जो त्या मतांसाठी एवढा वेडा झालेला आहे दहशतवाद्यांचा किंवा जिहाद्यांचा, तो काय बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा व्यक्ती नाही. त्याला बाळासाहेबांचं नाव आणि बाळासाहेबांची शिवसेना ह्याच्यावर नाव लावण्याचा अधिकार नाही.